परत मातृभूमीला. सागरा प्राण तळमळला तळमळला, सागरा सागरा ने मजसी ने. भारताच्या नकाशावर जर देवीचं चित्र काढलं तर आपल्याला दिसेल तिचे पाय धुवायला तीन सागर आहेत. तिकडे समुद्राच्या किनारी बसून ते सागराला सांगतायत, समुद्रा, तू माझ्या आईचे पाय धुत होतास नाही, धुत आहेस. मी रोज तुला बघतो. समुद्रा, तूच मला म्हटला होतास ना, चल आपण अन्य देशामध्ये जाऊ, सृष्टी कशी आहे पाहू. तू मला म्हटला होतास याचा अर्थ एका भव्य निसर्गाने हाक घातली होती. मी जेव्हा निघालो तेव्हा आईला वाटलंच की हे लेकरू गेलं तर परत नाही यायचं. तेव्हा समुद्रात तू माझ्या आईला वचन दिलंस, अगं मीच नेतोय, मीच आणतोय, का काळजी करते? आणि तुझ्या वचनावर विश्वास ठेवून मी इथे आलो आणि आता मला फसवतोस काय? हा संपूर्ण आशय पहिल्या कडव्याचा. आता अर्थाला धरत शब्द पहा, त्या शब्दातून अर्थ पहा. हे सागरा, भूमातेच्या चरणतला तुझ धूता मी नित्य पाहिला होता, मज बदलासी अन्य देशी चल जाऊ, सृष्टीची विविधता पाहू, तै जननी हृद विरह शंकितची झाले, परितुवा वचन तिज दिधले, मार्गत्य स्वये मीच पृष्ठीवाहीन, त्वरितया परत आणीन. विश्वसलो या तव वचनी मी, जगदनुभव योगे बनुनी मी, तव अधिक शक्त उद्धरणी मी, येईन त्वरे कथुनी सोडिले तिजला. सागरा प्राण तळमळला, तळमळला. सागरा, सागरा, ने मजसी ने. सागरा, एखादा पोपट पिंजऱ्यात अडकावा किंवा एखादा हरिण पाशात अडकावा, तसा इथे अडकलो रे इंग्लंडमध्ये. सगळ्या बाजूनं मला अंधार दिसतोय, प्रकाशाचा किरण नाही. सगळ्या घराचा विध्वंस झालेला असताना सुद्धा सावरकर घराचा उल्लेख नाही करत. सागरा, माझ्या जन्मभूमीचा जो मला विरह होतोय, कसा सहन करू, कसा सहन करू? अरे, हे इंग्लंडचे लोक म्हणतात, शपथ घ्या, आम्ही इंग्लंडशी एकनिष्ठ राहू अशी शपथ घ्या. <laughs> इंग्लंडच्या पायी वाहण्यासाठी आम्ही बुद्धी आणलीच नाही. गुणसुमन म्हणजे गुणांची फुलं मी अशासाठी वेचली की त्याचा सुगंध भारत मातेला मिळाला पाहिजे. <laughs> आणि तो जर तिला मिळणार नसेल, काय करायची ही बुद्धिमत्ता? माझी सगळी बुद्धिमत्ता देशाला अर्पण आहे. मला फसवू नकोस, मला फसवू नकोस. सागरा, एवढ्या नद्या तुला भेटायला येतात. एखाद दिवशी नाही नदी आली तर तिच्या आठवणीनं विरह होतो ना? मग ज्याला स्वतःला विरहाचं दुःख कळतं, त्याने दुसऱ्याला ते विरहाचं दुःख द्यावं का? तुला होणाऱ्या विरहाची तुला शपथ घालतो, मला माझ्या आईकडे पाठव, लवकरात लवकर पाठव मला आईकडे. सागरा, सागरा. शुक पंजरी वा हरिण शिरावा पाशी ही हसगत झाली तैसी भूविरह कसा सतत साहू या उधती दश दिशा तमोमय होती. गुणसुमने मी वेचियली या भावे की तिने सुगंधा घ्यावे. जर उद्धरणी व्यय न तिच्या होसाचा हा व्यर्थ भार विद्येचा भुलविणे व्यर्थ हे आता रे, बहु जीवलग गमते चित्ता रे, तुझ सरी पतेजी सरिता रे, तद्विरहाची शपथ घालितो तुझला. सागरा प्राण तळमळला तळमळला, सागरा सागरा ने मजसी ने. तिसरं कडवं, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. ज्याने कोणी लिहिलं त्याला बक्षीसही मिळालं. भावना तर उत्तमच होती, पण हीच भावना मराठीत लिहिली गेली, त्याला कोणी बक्षीस नाही दिलं. सावरकर समुद्राला सांगतायत, सागरा, आकाशामध्ये अनंत तारे चमचम चमचम करत असतील, पण मला भरतभूमी नावाचा एकच तारा आवडतो, मनाला भावतो. मी इंग्लंडमध्ये पाहतोय काय समृद्धी आहे, प्रचंड मोठे प्रासाद आहेत. ते सांगतायत, भारतात जाऊन काय करणार आहेस मूर्खा, सगळ्या भारतात नुसत्या झोपड्या. पण सागरा, तू गैरसमज नको करून घेऊ. मला राज्यसंपदा मिळाली तरी नको आहे, मला झोपडी आवडेल, पण ती माझ्या आईच्या घरातली पाहिजे. आणि सांगू सागरा, त्या झोपडी समोरचं अंगण ते तर माझं कधीच गेलंय रे. माझ्यावरती आंब्याच्या झाडाप्रमाणे छाया करणारा माझा थोरला भाऊ, आमच्या घरातल्या नवीन फुलं उमललेल्या दोन वेली, एक माझी पत्नी, एक थोरल्या भावाची पत्नी, माझा बाळ आणि तसा आमचा धाकटा भाऊ बाळ, ही सगळी आमच्या बागेतली फुलं. ही बागेतली फुलं कधीच संपली आहेत, कधीच संपली आहेत. आता किमान आईच्या झोपडीचं दर्शन घेण्यापुरतं तरी येऊ दे बाबा मला परत, येऊ दे बाबा मला परत. काही शब्द आहेत तात्यांचे, वा रे वा, देशप्रेम काय. नभे नक्षत्रे बहुत एक परी प्यारा, मज भरत भूमीचा तारा, प्रासाद इथे भव्य परी मज भारी, आईची झोपडी प्यारी, तिजवीण नको राज्य मज प्रिय साचा, वनवास तिचा जरी वनीचा, ती आम्रवृक्ष वत्सलतारे, नवकुसुमयुता त्या सुलतारे, तो बाळ गुलाबही आधारे, फुलबाग मला हाय पारखा झाला. सागरा प्राण तळमळला तळमळला, सागरा सागरा ने मजसी ने. शेवटचं कडवं. सावरकर म्हणतात, ते बोलत असताना अचानक समोरनं समुद्राची एक लाट आली. खळखळ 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 करत लाट आली, फटकशी अंगावर फुटली. एखाद्या माणसानं विश्वासघात करावा आणि खदखदा हसत आपले पांढरे दात दाखवावेत, असं हे नीचासारखं कृत्य आहे असं सावरकरांना वाटलं. ते म्हणतात, समुद्रा, माझ्या आईला तू फसवलंस, तिचं लेकरू तिच्यापासून तोडलंस आणि आता या पाण्यावरच्या फेसाला पांढरे दात दाखवून मला खिजवतोस काय? मला माहिती आहे, मला माहिती आहे तू माझ्या आईला का फसवतोस, पण तुला इंग्लंडची भीती वाटते आणि भारताबद्दल तुला असं वाटतं, नाहीतरी भारत माता दुबळीच आहे, दुबळ्यांची आई दुबळी, तिला फसवलं तर ती काय माझं वाईट करणार आहे असं तुला वाटतं. पण लक्षात ठेव सागरा, माझी आई दुबळी नाही आहे. तुला पिऊन टाकणारा अगस्ती नावाचा ऋषी हा माझ्या मातृभूमीचा, भारतभूमीचा एक तेजस्वी पुत्र आहे. माझा तो पूर्वज आहे. मला तू छळलस हे माझी आई अगस्तीला सांगेल. अगस्तीचं स्मरण ठेव, ज्यांनी एका क्षणात तुला पिऊन टाकला होता त्या वीर परंपरेतला मी आहे. लक्षात ठेव, लक्षात ठेव. या फेन मिशे हससी निर्दया कैसा, का वचन भंगिसी ऐसा, त्वत् स्वामित्वा सांप्रतची मिरवीती, भिवुनी का आंग्ल भूमी.
मन मातेला अबल म्हणून फसवीसी, मज विवासना ते नेसी. जरी आंग्ल भूमी भयभीता रे, अबला न माझी ही माता रे. कथिल हे अगस्तीस आता रे, जो आचमनी एक पली तुझ त्याला. सागरा प्राण तळमळला, तळमळला सागरा, सागरा. ने मजसी ने परत मातृभूमीला. सागरा प्राण तळमळला, तळमळला सागरा, सागरा, सागरा.